नमस्कार तोडकर साहेब नमस्कार नमस्कार बोला आ, सर आजची परिस्थिती कशी राहील व आणि शेतकऱ्याच्या आता स्वायबिंग काढण्याची पिकं आलेली आहेत तर त्या पिकाचं काही संकट निर्माण होणार आहे का पहिले प्रथम आपण आजची परिस्थिती पंधरा सप्टेंबर जालना बीड छत्रपती संभाजीनगर नाशिक क्षेत्रामध्ये अहमदनगर क्षेत्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला गेलं तर पुणे सातारा या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा आता हलक्या स्वरूपाच्या सटकारे विटकारे येऊ शकतात वातावरण खराब राहणार आहे आणि याच्यामध्ये जळगाव धुळे नंदुरबार बऱ्याच ठिकाणी आज सिधुळे वगैरे येऊ शकतील कन्नड शिवदोडबाईचा सुद्धा मनमाड वगैरे परिसर पुन्हा खालच्या सारखे वगैरे निघणार आहे आणि दुपारनंतर वातावरण हे ढगा होईल धाराशिवच्या काही पट्ट्यामध्ये पाऊस तयार होईल नॉर्मल कंडिशन आजी अगदी कंडिशन महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक लोकेशन एका पाठोपाठ सक्रिय होत आहेत आणि चित्र आपण मागच्या महिन्यात पाहिले पोळ्याच्या दिवशी पाहिले ते चित्र पुन्हा एकदा घडण्याची शक्यता आहे एक्झॅक्टली हा पर्व पुन्हा लोक काढतोय सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर आणि याचा सगळ्यात तडाखा जास्त बसणार आहे हिंगोली जिल्हा यवतमाळ परिसर वाशिम परिसर वर्धा जिल्हा सुद्धा एक पर्यंतचा आहे पूर्ण विदर्भातले सर्व जिल्हे रेड ऑरेंज या दोन्हीच्या गोष्टींमध्ये येत आहेत धोका ह्या बावीस पासून प्रचंड आहे आणि जो गॅप मी तुम्हाला मागे सांगितलं कमी आधी प्रमाणात पडेल त्या गॅप मध्ये सुद्धा पाऊस राहण्याची भीती आहे जी पूर्वकल्पना तुम्हाला अगोदर दिली होती म्हणजे एक संधी मिळायची होती ती संधी सुद्धा मिळणं शक्य नाही अशी कंडिशन महाराष्ट्राला पुढच्या आठवड्यात पाहिजे आणि हा पाऊस असा नाही की इकडे कमी तिकडे जास्त हा सगळीकडेच जास्त राहणार आहे ज्या शेतकऱ्यांना पाऊस आज कमी होता आतापर्यंत कमी होता त्या शेतकऱ्यांचे सुद्धा वाहणार आहेत जी कोळी धरणं ते पाहतात जी कोळी विहिरी त्या पाहतात काही क्षेत्र आहे पंचवीस टक्के दहा टक्के राहिलेलं महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये त्या क्षेत्रांना पाण्याची आवक देखील वाढणार आहे तर सोयाबीन काढण्यासाठी समज मुसळधार पाऊस राहणारच सोयाबीन म्हणजे एक पीक सोयाबीनच असं आहे की त्याला चार पाच दिवस पावसाने काय व्हायचं नाही पण चार पाच दिवसाच्या नंतरही पाऊस जर टिकून राहिला तर थोडीस संकटाचे चिन्ह दिसता येत आणि मराठवाडा असेल विदर्भ असेल पश्चिम महाराष्ट्र खानदेश असेल सेम कंडिशन मध्ये कुणाला कमी आणि जास्त असं काही प्रभावच्या मध्ये दिसत नाही आणि जबरदस्त वातावरण बंद लातूर जिल्ह्याला सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात वातावरण आहे आणि असं आता स्पेशली जिल्हा सांगायचं असं वाटतच नाही की हा सोडून द्या एक दिवसाचा दोन दिवसाचा फरक पडेल पण सगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पाऊस आहेच विजेच्या कडकडासाठी पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांना काही सतर्कतेचा इशारा विजांचा धोका तर खूपच आहे विजांचा प्रचंड धोका आहे त्याच्यामध्ये प्रमाणात वादळी वारे वगैरे सगळ्या गोष्टी घडतीलच शेतकऱ्यांनी सावध राहायचं नमस्कार तोडकर साहेब नमस्कार नमस्कार बोला सर आजची परिस्थिती कशी राहील व आणि शेतकऱ्याच्या आता सोयाबीन काढण्याची पिकं आलेली आहेत तर त्या पिकाचं काही संकट निर्माण होणार आहे का पहिले प्रथम आपण आजची परिस्थिती पंधरा सप्टेंबर जालना बीड छत्रपती संभाजीनगर नाशिक क्षेत्रामध्ये अहमदनगर क्षेत्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला गेलं तर पुणे सातारा या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा आता हलक्या स्वरूपाच्या साठ कार्यविटकारे येऊ शकतात वातावरण खराब राहणार आहे आणि याच्यामध्ये जळगाव धुळे नंदुरबार बऱ्याच ठिकाणी आज सितोडे वगैरे येऊ शकतील कन्नड शिवलोड वैजापूरचा सुद्धा मनमाड वगैरे परिसर पुणा काळच्या सारखे ढग वगैरे होणार आहे आणि दुपारनंतर वातावरण हे ढगाळ होईल धारा पट्ट्यामध्ये पाऊस तयार होईल तर नॉर्मल कंडिशन असते महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर एका सक्रिय होत आहेत आणि जे चित्र आपण मागच्या महिन्यात पाहिले पोळ्याच्या दिवशी पाहिले ते चित्र पुन्हा एकदा घडण्याची शक्यता एक्झॅक्टली हा पुन्हा लोक वर काढतोय सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर आणि याचा सगळ्यात तडाखा जास्त बसणार आहे हिंगोली जिल्हा यवतमाळ परिसर वाशिम परिसर वर्धा जिल्हा सुद्धा एक विदर्भातले सर्व जिल्हे रेड ऑरेंज ह्या दोन्हीच्या गोष्टीमध्ये येत आहेत धोका ह्या बावीस पासून प्रचंड आहे आणि जो गॅप मी तुम्हाला मागे सांगितलं की मी आधी प्रमाणात पडेल त्या गॅप मध्ये सुद्धा पाऊस राहण्याची भीती आहे जी पूर्वकल्पना तुम्हाला अगोदर दिली होती म्हणजे एक संधी मिळायची होती ती संधी सुद्धा मिळणं शक्य नाही अशी कंडिशन महाराष्ट्राला पुढच्या आकडे पाहिजे आणि हा पाऊस असा नाही की इकडे कमी तिकडे जास्त हा सगळीकडे जास्त राहणार आहे ज्या शेतकऱ्यांना पाऊस आज कमी होता आतापर्यंत कमी होता त्या शेतकऱ्यांचे सुधारणा वाहणार आहेत जी कोळी धरण ते पाहतात जी कोळी विहिरी त्या पाहतात ती काही क्षेत्र आहे पच्च टक्के दहा टक्के राहिलेल्या महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये त्या शेतकऱ्यांना पाण्याची आवक देखील वाढणार आहे तर सोयाबीन काढण्यासाठी समज मुसळधार पाऊस राहणारच सोयाबीन म्हणजे एक पीक सोयाबीनच असं आहे की त्याला चार पाच दिवस पावसाने काय व्हायचं नाही पण चार पाच दिवसाच्या नंतरही पाऊस जर टिकून राहिला तर थोडस संकटाचे चिन्ह दिसता येत आणि मराठवाडा असेल विदर्भ असेल पश्चिम महाराष्ट्र खानदेश असेल सेम कंडिशन मध्ये मला कमी आणि जास्त असं काही प्रभावीच्या मध्ये दिसत नाही आणि जबरदस्त वातावरण बंद लातूर जिल्ह्याला सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात वातावरण आहे आणि असं आता स्पेशली तिला सांगायचं असं वाटतच नाही की हा सोडून द्या एक दिवसाचा दोन दिवसाचा फरक पडेल सकडा जिल्ह्यामध्ये मेघ सह पाऊस आहेच हम्म विजेच्या कडकडासाठी पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांना काही सतर्कतेचा इशारा विजांचा धोका तर खूपच आहे विजांचा प्रचंड धोका आहे त्याच्यामध्ये मेघ अति प्रमाणात वादळी वारे वगैरे सगळ्या गोष्टी घडतीलच शेतकऱ्यांनी सावध राहायचं नमस्कार तोडकर साहेब नमस्कार नमस्कार बोला सर आजची परिस्थिती कशी राहील व आणि शेतकऱ्याच्या आता सोयाबीन काढण्याची ती आहेत त्या पिकाच काही संकट निर्माण होणार आहे का पहिले आपण आजची परिस्थिती पंधरा सप्टेंबर जालना बीड छत्रपती संभाजीनगर नाशिक क्षेत्रामध्ये अहमदनगर क्षेत्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला गेलं तर पुणे सातारा या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा आता हलक्या स्वरूपाच्या सटकारे विटकारे येऊ शकतात वातावरण खराब राहणार आहे हो आणि याच्यामध्ये जळगाव धुळे नंदुरबार बऱ्याच ठिकाणी वगैरे येऊ शकतील कन्नड शिवदोडवायचा पुन्हा काल ढगा वगैरे होणार आहे आणि दुपारनंतर वातावरण हे ढगाळ होईल धारामध्ये पाऊस तयार होईल नॉर्मल कंडिशन आजिशन महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर एका प्रेशर सक्रिय होत आहेत आणि चित्र आपण मागच्या महिन्यात पाहिले पोळ्याच्या दिवशी पाहिले ते क्षेत्र पुन्हा एकदा घडण्याची शक्यता आहे एक्झॅक्टली हा पुन्हा लोक वर काढतोय सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर आणि याचा सगळ्यात तडाखा जास्त बसणार आहे हिंगोली जिल्हा यवतमाळ परिसर वाशिम परिसर वर्धा जिल्हा सुद्धा एक पर्यंतचा आहे विदर्भातले सर्व जिल्हे रेड ऑरेंज ह्या दोन्हीच्या गोष्टीमध्ये येत आहेत वेगांचा धोका ह्या बावीस पासून प्रचंड आहे आणि जो गॅप मी तुम्हाला मागे सांगितलं की मी आधी प्रमाणात पडेल त्या गॅपमध्ये सुद्धा पाऊस राहण्याची भीती आहे पण तुम्हाला अगोदर दिली होती म्हणजे एक संधी मिळायची होती ती संधी सुद्धा मिळणं शक्य नाही अशी कंडिशन महाराष्ट्राला पुढच्या आठवड्यात पाहिजे आणि हा पाऊस असा नाही की इकडे कमी तिकडे जास्त हा सगळीकडेच जास्त राहणार आहे ज्या शेतकऱ्यांना पाऊस आज कमी होता आतापर्यंत कमी होता त्या शेतकऱ्यांचे सुधारणा वाहणार आहेत जी कोळी धरणं ते पाहतात जी कोळी विहिरी त्या पाहतात ती काही क्षेत्र आहे पंचवीस टक्के दहा टक्के राहिलेलं महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये त्या शेतकऱ्यांना पाण्याची आवक देखील वाढणार आहे Oh. Um, तर uh, सोयाबीन काढण्यासाठी समज uh, मुसळधार पाऊस राहणार सोयाबीन so, uh, म्हणजे एक पीक सोयाबीनच असं आहे की त्याला uh, चार पाच दिवस पाऊस आणि काय पण चार पाच दिवसाच्या नंतरही पाऊस जर टिकून राहिला तर चिन्ह दिसता येत uh, uh, आणि uh, मराठवाडा असेल विदर्भ असेल पश्चिम महाराष्ट्र खानदेश असेल सेम कंडिशन मध्ये कुणाला uh, uh, कमी आणि कोणाला जास्त असं काही प्रभावाच्यामध्ये दिसत नाही आणि जबरदस्त वातावरण बंद लातूर जिल्ह्याला सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात वातावरण आहे आणि असं आता स्पेशली जिल्हा सांगायचं असं वाटतच नाही की हा सोडून द्या एक दिवसाचा दोन दिवसाचा फरक पडेल पण सगळ्या जिल्ह्यांमध्ये मेघ सह पाऊस आहेच हम्म विजेच्या कडकडा सगळं पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांना काही सतर्कतेचा इशारा विजांचा धोका तर खूपच आहे विजांचा प्रचंड धोका आहे त्याच्यामध्ये मेघ अति अतिप्रमाणात वादळी वारे वगैरे सगळ्या गोष्टी घडतीलच शेतकऱ्यांनी सावध राहायचं नमस्कार तोडकर साहेब नमस्कार नमस्कार बोला आ, सर आजची परिस्थिती कशी राहील व आणि शेतकऱ्याच्या आता सोयाबीन काढण्याची पिकं आलेली आहेत तर त्या पिकाचं काही संकट निर्माण होणार आहे का पहिले प्रथम आपण आजची परिस्थिती पंधरा सप्टेंबर जालना बीड छत्रपती संभाजीनगर नाशिक क्षेत्रामध्ये अहमदनगर क्षेत्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या ले सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला गेलं तर पुणे सातारा या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा आता हलक्या स्वरूपाच्या सटकारे विटकारे येऊ शकतात वातावरण खराब राहणार आहे आणि याच्यामध्ये जळगाव धुळे नंदुरबार बऱ्याच ठिकाणी आज तुडे वगैरे येऊ शकतील कन्नड शिवलोडबाईचा सुद्धा असनमाड वगैरे परिसर पुन्हा कालच्या सारखे ढगा वगैरे आहे आणि दुपारनंतर वातावरण हे ढगा होईल धाराशिवच्या काही पट्ट्यामध्ये पाऊस तयार होईल याची नॉर्मल कंडिशन आज उद्या सीमे अंडिशन महाराष्ट्रामध्ये बंगाल चौकसागरामध्ये एक लोकेशन एका सक्रिय होत आहेत आणि चित्र आपण मागच्या महिन्यात पाहिले पोळ्याच्या दिवशी पाहिले ते चित्र, चित्र पुन्हा एकदा घडण्याची शक्यता एक्झॅक्टली महापर्व पुन्हा डोकंवर काढतोय सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर आणि याचा सगळ्यात तडाखा जास्त बसणार आहे हिंगोली जिल्हा यवतमाळ परिसर वाशिम परिसर वर्धा जिल्हा सुद्धा एक विदर्भातले सर्व जिल्हे रेड ऑरेंज या दोन्हीच्या गोष्टींमध्ये येत आहेत महिलांचा धोका ह्या बावीस पासून प्रचंड आहे आणि जो गॅप मी तुम्हाला मागे सांगितलं कमी आधी प्रमाणात पडेल त्या गॅप मध्ये सुद्धा पाऊस राहण्याची भीती आहे जी पूर्वकल्पना तुम्हाला अगोदर दिली होती म्हणजे एक संधी मिळायची होती ती संधी सुद्धा मिळणं शक्य नाही अशी कंडिशन महाराष्ट्राला पुढच्या आकडे पाहिजे आणि हा पाऊस असा नाही की इकडे कमी तिकडे जास्त हा सगळीकडेच जास्त राहणार आहे ज्या शेतकऱ्यांना पाऊस आज कमी होता आतापर्यंत कमी होता त्या शेतकऱ्यांचे सुद्धा आहेत जी कोळी धरणं ते पाहतात जी कोळी विहिरी त्या पाहतात काही क्षेत्र आहे पंचवीस टक्के दहा टक्के राहिलेले महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये त्या क्षेत्रांना hmm. पाण्याची आवक देखील वाढणार आहे oh. तर hmm. सोयाबीन काढण्यासाठी समज पा, मुसळधार पाऊस राहणारच सोयाबीन म्हणजे एक पीक सोयाबीनच असं आहे की त्याला hmm. चार पाच दिवस पाऊस आणि काय व्हायचं नाही पण चार पाच दिवसाच्या नंतरही पाऊस जर टिकून राहिला तर थोडीस संकटाची चिन्ह दिसता येत आणि मराठवाडा असेल विदर्भ असेल पश्चिम महाराष्ट्र खानदेश असेल सेम कंडिशन मध्ये कुणाला ना कमी आणि कोणाला जास्त असं काही प्रभावाच्यामध्ये दिसत नाही आणि जबरदस्त वातावरण बंद लातूर जिल्ह्याला सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात वातावरण आहे आणि असं आता स्पेशली जिला सांगायचं असं वाटतच नाही की हा सोडून द्या एक दिवसाचा दोन दिवसाचा फरक पडेल पण सगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्याने पाऊस आहेच विजेच्या कडकडासाठी पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांना काही सतर्कतेचा इशारा विजांचा धोका तर खूपच आहे विजांचा प्रचंड धोका आहे त्याच्यामध्ये मेघ योजना प्रमाणात वादळी वारे वगैरे सगळ्या गोष्टी घडतीलच शेतकऱ्यांनी सावध राहायचं नमस्कार तोडकर साहेब नमस्कार नमस्कार बोला सर आजची परिस्थिती कशी राहील व आणि शेतकऱ्याच्या आता सोयाबीन काढण्याची पिकं आलेली आहेत तर त्या पिकाचं काही संकट निर्माण होणार आहे का पहिले प्रथम आपण आजची परिस्थिती पंधरा सप्टेंबर जालना बीड छत्रपती संभाजीनगर नाशिक क्षेत्रामध्ये अहमदनगर क्षेत्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला गेलं तर पुणे सातारा या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा ना, आता हलक्या स्वरूपाच्या सटकारे विटकारे येऊ शकतात वातावरण खराब राहणार आहे आणि याच्यामध्ये जळगाव धुळे नंदुरबार बऱ्याच ठिकाणी आज सिथुळे वगैरे येऊ शकतील कन्नड शिबलोड वैजापूरच्या सुद्धा मनमाड वगैरे परिसर सारखे ढग वगैरे निघणार आहे आणि दुपारनंतर वातावरण हे ढगाळ होईल धारा ही काही पट्ट्यामध्ये पाऊस तयार होईल तर नॉर्मल कंडिशन कंडिशन महाराष्ट्रामध्ये बंगार उपसागरामध्ये एक लो एका प्रेशर सक्रिय होत आहेत आणि जे चित्र आपण मागच्या महिन्यात पाहिले पोळ्याच्या दिवशी पाहिले ते चित्र पुन्हा एकदा घडण्याची शक्यता एक्झॅक्टली महापर्व पुन्हा लोक वर काढतोय सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर आणि याचा सगळ्यात तडाखा जास्त बसणार आहे हिंगोली जिल्हा यवतमाळ वा परिसर वाशिम परिसर वर्धा जिल्हा सुद्धा एक विदर्भातले सर्व जिल्हे रेड ऑरेंज ह्या दोन्हीच्या गोष्टीमध्ये येत आहेत महिलांचा धोका ह्या बावीस पासून प्रचंड आहे आणि जो गॅप मी तुम्हाला मागे सांगितलं की मी आधी प्रमाणात पडेल त्या गॅप मध्ये सुद्धा पाऊस राहण्याची भीती आहे ती पूर्वकल्पना तुम्हाला अगोदर दिली होती म्हणजे एक संधी मिळायची होती ती संधी सुद्धा मिळणं शक्य नाही अशी कंडिशन महाराष्ट्राला पुढच्या आकडे पाहिजे आणि हा पाऊस असा नाही की इकडे कमी तिकडे जास्त हा सगळीकडेच जास्त राहणार आहे ज्या शेतकऱ्यांना पाऊस आज कमी होता आतापर्यंत कमी होता त्या शेतकऱ्यांचे सुधारणा निराले वाहणार आहेत जी कोळी धरणं पाहता पाहता ते पाहतात जी कोळी विहिरी त्या पाहतात ती काही क्षेत्र आहे पच्च टक्के दहा टक्के राहिलेल्या महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये त्या शेतकऱ्यांना पाण्याची आवक देखील वाढणार आहे तर सोयाबीन काढण्यासाठी समज मुसळधार पाऊस राहणारच सोयाबीन म्हणजे एक पीक सोयाबीनच असं आहे की त्याला चार पाच दिवस पाऊस आणि काय व्हायचं नाही पण चार पाच दिवसाच्या नंतरही पाऊस जर टिकून राहिला तर थोडेसे संकटाची चिन्ह दिसता येत आणि मराठवाडा असेल विदर्भ असेल पश्चिम महाराष्ट्र खानदेश असेल सेम कंडिशन मध्ये त्याला कमी अनुकूल जास्त असं काही मध्ये दिसत नाही आणि जबरदस्त वातावरण बंद लातूर जिल्ह्याला सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात वातावरण आहे आणि असं आता स्पेशली तिला सांगायचं असं वाटतच नाही की हा सोडून द्या एक दिवसाचा दोन दिवसाचा फरक पडेल सगळ्या जिल्ह्यामध्ये मेघ योजनेसह हो पाऊस आहेच हम्म विजेच्या कडकडासाठी पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांना काही सतर्कतेचा इशारा विजांचा धोका तर खूपच आहे विजांचा प्रचंड धोका आहे त्याच्यामध्ये मेघ अति प्रमाणात वादळी वारे वगैरे सगळ्या गोष्टी घडतीलच शेतकऱ्यांनी सावध राहायचं नमस्कार तोडकर साहेब नमस्कार नमस्कार बोला सर आजची परिस्थिती कशी राहील व आणि शेतकऱ्याच्या आता स्वायबिंग काढण्याची टीका आलेली आहेत तर त्या पिकाच काही संकट निर्माण होणार आहे का पहिले छत्रपती संभाजीनगर नाशिक क्षेत्रामध्ये अहमदनगर क्षेत्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला गेलं तर पुणे सातारा या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा आता हलक्या स्वरूपाच्या साठकारे विटकारे येऊ शकतात वातावरण खराब राहणार आहे हो आणि याच्यामध्ये जळगाव धुळे नंदुरबार बऱ्याच ठिकाणी आज सिथुडे वगैरे येऊ शकतील कन्नड शिवदोडबाईचा सुद्धा पण वगैरे परिसर पुन्हा कालच्या सारखे ढगा वगैरे होणार आहे आणि दुपारनंतर वातावरण हे ढगाळ होईल धाराच्या पाऊस तयार होईल नॉर्मल कंडिशन सीमे अगदी महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक प्रेशर एका पोटोपॉटिकेशर सक्रिय होत आहेत आणि चित्र आपण मागच्या महिन्यात पाहिले पोळ्याच्या दिवशी पाहिले ते क्षेत्र पुन्हा एकदा घडण्याची शक्यता आहे एक्झॅक्टली मग हा पुन्हा लोक वर काढतोय सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर आणि याचा सगळ्यात तडाखा जास्त बसणार आहे हिंगोली जिल्हा यवतमाळ परिसर वाशिम परिसर वर्धा जिल्हा सुद्धा एक विदर्भातले सर्व ऑरेंज ह्या दोन्हीच्या गोष्टीमध्ये येत आहेत धोका ह्या बावीस पासून प्रचंड आहे आणि जो गॅप मी तुम्हाला मागे सांगितलं कमी आधी प्रमाणात पडेल त्या गॅपमध्ये सुद्धा पाऊस राहण्याची भीती आहे ल्पणा मला अगोदर दिली होती म्हणजे एक संधी मिळायची होती ती संधी सुद्धा मिळणं शक्य नाही अशी कंडिशन महाराष्ट्राला पुढच्या आकड्यात पाहिजे आणि हा पाऊस असा नाही की इकडे कमी तिकडे जास्त हा सगळीकडे जास्त राहणार आहे ज्या शेतकऱ्यांना कमी होता आतापर्यंत कमी होता त्या शेतकऱ्यांचे सुधारणा निरायला वाहणार आहेत जी कोळी धरणं ते पाहतात जी कोळी विहिरी त्या पाहतात ते काही क्षेत्र आहे पच्च टक्के दहा टक्के राहिलेलं महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये त्या शेतकऱ्यांना पाण्याची आवक देखील वाढणार आहे Oh. तर सोयाबीन काढण्यासाठी समज मुसळधार पाऊस राहणारच सोयाबीन म्हणजे एक पीक सोयाबीनच असं आहे की त्याला चार पाच दिवस पाऊस आणि व्हायचं नाही पण चार पाच दिवसाच्या नंतरही पाऊस जर टिकून राहिला तर थोडस दिसतायत आणि मराठवाडा असेल विदर्भ असेल पश्चिम महाराष्ट्र खानदेश असेल सेम कंडिशन मध्ये कोणाला कमी आणि जास्त असं काही मध्ये दिसत नाही आणि जबरदस्त वातावरण बनतंय लातूर जिल्ह्याला सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात वातावरण आहे आणि असं आता स्पेशली जिला सांगायचं असं वाटतच नाही की हा सोडून द्या एक दिवसाचा दोन दिवसाचा फरक पडेल सगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी सह पाऊस आहेच विजेच्या कडकडा पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांना काही सतर्कतेचा इशारा विजांचा धोका काय त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी सावध राहायचं नमस्कार तोडकर साहेब नमस्कार नमस्कार बोला सर आजची परिस्थिती कशी राहील व आणि शेतकऱ्याच्या आता सोयाबीन काढण्याची ती आहेत तर त्या पिकाचे काही संकट निर्माण होणार आहे का पहिले आपण आजची परिस्थिती पंधरा सप्टेंबर जालना बीड छत्रपती संभाजीनगर नाशिक क्षेत्रामध्ये अहमदनगर क्षेत्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला गेलं तर पुणे सातारा या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा आता हलक्या स्वरूपाच्या सटकारे कार्य विटकारे येऊ शकतात वातावरण खराब राहणार आहे हो आणि याच्यामध्ये जळगाव धुळे नंदुरबार बऱ्याच ठिकाणी वगैरे येऊ शकतील कन्नड वगैरे वगैरे परिसर होणार आहे आणि दुपारनंतर वातावरण हे ढगाळ होईल धारा पट्ट्यामध्ये पाऊस तयार होईल नॉर्मल कंडिशन कंडिशन महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर एका प्रेशर सक्रिय होत आहेत आणि चित्र आपण मागच्या महिन्यात पाहिले पोळ्याच्या दिवशी पाहिले ते चित्र पुन्हा एकदा घडण्याची शक्यता आहे एक्झॅक्टली हा पुन्हा लोक वर काढतोय सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर आणि याचा सगळ्यात तडाखा जास्त बसणार आहे हिंगोली जिल्हा यवतमाळ परिसर वाशिम परिसर वर्धा जिल्हा सुद्धा एकदा आहे पूर्वी विदर्भातले सर्व जिल्हे रेड ऑरेंज या दोन्हीच्या गोष्टीमध्ये येत आहेत धोका ह्या बावीस पासून प्रचंड आहे आणि जो गॅप मी तुम्हाला मागे सांगितलं कमी आधी प्रमाणात पडेल त्या गॅप मध्ये सुद्धा पाऊस राहण्याची भीती आहे पण तुम्हाला अगोदर दिली होती म्हणजे एक संधी मिळायची होती ती संधी सुद्धा मिळणं शक्य नाही अशी ना कंडिशन महाराष्ट्राला पुढच्या आठवड्यात पाहिजे आणि हा पाऊस असा नाही की इकडे कमी तिकडे जास्त हा सर्व जास्त